नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी बोलू काही चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कापूस पिकामध्ये मेहनत करून शेवटी बोंड लागतात आणि त्याचवेळी जर बोंडसड झाली तर वर्षभराचा घाम वाया जातो. तर आज आपण जाणून घेऊया कापूस बोंडसडीची कारणं, लक्षणं आणि उपाय. तेव्हा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बोंडसडीची मुख्य कारणं कोणती? तर काय आहे की मेन म्हणजे सततचा पाऊस. आता आपण बघतोय इतक्यामध्ये रोज पाऊस येतो, तर त्यामुळे काय होतं की शेतात आर्द्रता टिक राहते, ते एक कारण आहे. दुसरं आहे पिकाची दाट लागवड आणि हवेशीर न होणं. म्हणजे अगदी खूप लागवड दाट केली आणि एकदम छान एकदम खूप पीक असं भर भरगच्च वाढलं आणि हवा न लागणं, तेही एक कारण आहे. तिसरं आहे कीटकाचा हल्ला, म्हणजे की कीटक की त्या पराठीवर जर रोग पडला तर काय असतं, जे कीटक असतात ते काय असतात की बोंडाला छिद्र पाडतात आणि मग त्यातून पाणी आतमध्ये जातं आणि मग तिथे बुरशी तयार होते, त्यामुळे सुद्धा बोंड बोंडसड होऊ शकते. तर प्रामुख्याने तीन प्रकारच्या बुरशी असतात, फ्युजेरियम, ॲस्पेर्जिलस, रायझोपस या तीन बुरशींमुळे बोंड सडायला सुरुवात होते. पण तुम्हाला माहिती आहे का, फक्त दहा टक्के जरी बोंड सडली तरी उत्पादन तीस टक्क्यापर्यंत घटतं, म्हणजे हा फार मोठा धोका आहे. तर आपण बोंडसडीची लक्षणं ओळखायची कशी? तर काय असतं की जेव्हा बोंड लागतात आणि ते उघडायचे, आता ते उघडायला सुरुवात व्हायच्या आधीच त्यावर काळसर डाग दिसायला सुरुवात होते आणि आपण जर ते तोडून पाहिली तर ती आतली रुई जी आहे ती तपकिरी किंवा काळसर होते. कधी कधी काय होतं की पूर्ण बोंड गळून पडतात आणि आपण जेव्हा शेतात चालतो तेव्हा कुचकाचा वास येतो, त्या वासामुळे पण आपण समजू शकतो की आपल्या शेतामध्ये बोंडसड सुरू झालेली आहे. आता आपण बोंडसड रोखायची कशी? तर एक तर आपण त्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणजे आपण बोंडसड होऊ नये म्हणून आपण काळजी घेण्यासाठी पण उपाय करू शकतो. तर ते काय करायचं, शेतात पाण्याचा निचरा व्यवस्थित ठेवायचा, पाणी साचायला नको याची काळजी घ्यायची. खूप घनदाट किंवा खूप दाट असं लागवड करायची नाही. आणि तिसरं म्हणजे निंदन व्यवस्थित वेळेवर वेळेवर करायचं, पराठीमध्ये जास्त तण होऊ द्यायचं नाही. हे तर आपले प्रिव्हेंटिव्ह उपाय झाले, म्हणजे आपण बोंडसड होऊ नये म्हणून ही ही काळजी आपण घ्यायला पाहिजे. पण तरी पण कधी कधी काळजी घेऊनही बोंडसड बुरशीजन्य रोग पडू शकतात. तर मग त्यानंतर काय करायचं की रासायनिक उपाय करायचे. तर त्यासाठी असतं की फवारणी.
तर त्यासाठी तीन म्हणजे बाजारामध्ये अनेक औषधं मिळतात, त्यापैकी मी तुम्हाला काही सांगते. कार्बेन्डाझिम पन्नास पर्सेंट, ते पावडर फॉर्ममध्ये असतं, दोनशे पन्नास gram per acre. Copper oxychloride पन्नास टक्के, ते पण पावडर फॉर्ममध्ये असतं, पाचशे gram per acre. Hexaconazole five percent S C म्हणजे ते सॉल्युबल फॉर्ममध्ये असतं, लिक्विड फॉर्ममध्ये चारशे मिली पर एकर. हे पंधरा दिवसाच्या अंतराने दोन तीन फवारण्या कराव्या. पण हे सगळं एकमेकात एक म्हणजे एकत्र मिक्स करून नाही करायचं. पहिली फवारणी जर कार्बेन्डाझिमनी केली तर दुसरी फवारणी कॉपर ऑक्सिक्लोराईडनी करायची, परत तिसरी तुम्ही कार्बेन्डाझिमनी करू शकता किंवा हेक्झाकोनाझोलने करू शकता. तर पंधरा दिवसाच्या अंतराने दोन तीन फवारण्या करायच्या आणि समजा तरीही नाही थांबलं तर चौथी फवारणी करायची. हे तर झाले रासायनिक उपाय. पण एक तिसरा उपाय म्हणजे जैविक उपाय. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की ट्रायकोडर्मा ट्रायकोडर्मा जर तुम्ही व्यवस्थित वेळेवर म्हणजे नेहमी देत राहिलं तर जनरली हा म्हणजे कीड रो बुरशीजन्य रोग पिकावर होत नाही, पण ट्रायकोडर्माचा वापर करायचा. तसेच जी जी बोंड खाली पडतात त्यात बुरशी असते आणि ती जर आपण तशीच राहू दिली तर परत आपल्या शेतात जास्त प्रमाणात रोग पसरू शकतो, म्हणून रोगग्रस्त बोंडे शेतातून काढून टाकायची. तर हे झालं आपली म्हणजे आपण कसं त्यालापासून थांबवू शकतो, कसं रोखू शकतो बोंडसडीला, हे झालं. पण पुढच्या हंगामात सुद्धा आपल्या शेतात बुरशीजन्य रोग होऊ नये त्यासाठी आपल्याला काही काळजी घ्यावी लागेल किंवा काही प्रिव्हेंटिव्ह मेजर करावे लागतील. तर आपण कुठली का काळजी घ्यायची पुढच्या परत होऊ नये म्हणून, जे मी सांगितलं तुम्हाला की रोगग्रस्त बोंडे जे आहे शेतातून काढून टाका. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे पीक फेरपालट, म्हणजे पुढच्या हंगामात कापूस नाही पेरायचा तर त्याऐवजी दुसरं पीक पेरायचं. पाण्याचा निचरा व्यवस्थित ठेवा आणि सेंद्रिय द्रावण नियमित वापरा. जसं झालं जीवामृत, ट्रायकोडर्मा अशासारखे जैविक खतं शे सॉरी सेंद्रिय द्रावणं नियमित वापरा. तर शेतकरी मित्रांनो, कापूस बोंड सड हा लहानसा रोग वाटतो, पण त्याचा जर योग्य वेळी उपाय केले नाही तर मोठं नुकसान करतं. म्हणून लक्षण दिसताच तात्काळ फवारणी करा. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि माझ्या शेतीविषयक बोलू चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या भागात आपण कापूस फवारणी शेड्यूल महिन्यानुसार बघणार आहोत. भेटूया लवकरच. धन्यवाद.